नमस्कार, मी संदीप भोसले, भारतीय लोक आधार. कालच आपले अमोल पवार जे पुण्यामध्ये राहायला आहेत, हडपसर पोलीस स्टेशनच्या हद्दीतली कालची एक धक्कादायक बातमी. काल मी स्वतःच तिथे हजर होतो, म्हणून I C I C I bank आणि कोर्ट कमिशनर यांनी किती चुकीच्या पद्धतीने सीझिंग करायचा जो प्रयत्न, म्हणजे ताबा घ्यायचा जो प्रयत्न केला आहे, आजपर्यंत सव्वीस वर्ष काम करत असताना अशा प्रकारचा ताबा मी कधीच बघितला नाही, जो काल मी माझ्या आयुष्यातला पहिला ताबा बघितला. यामध्ये काही ठळक गोष्टी झालेल्या आहेत, त्या ठळक गोष्टी मी तुम्हाला सर्व जनतेला निदर्शनास आणायचा प्रयत्न करतोय. पहिलं तर जेव्हा पजेशन घेतलं जातं त्यावेळेस पजेशन ज्याचं घेतलं जातं त्याला पंधरा दिवस, कमीत कमी पंधरा दिवसाची नोटीस पिरियड दिली जाते आणि त्या पंधरा दिवसामध्ये त्या ज्याचं फ्लॅट असतो त्यांनी त्याची जबाबदारी कुठेतरी राहण्याची किंवा ह्या पद्धतीने केली जाते, अशी कोर्टाची ऑर्डर असते. असं मी नाही बोलत आहे, अशी कोर्टाची ऑर्डर असते आणि असा नियम आहे. त्यांनी फक्त दोन ते तीन दिवसाच्या आधी नोटीस दिली आणि त्याचा ताबा घ्यायचा प्रयत्न केला. ही किती चुकीची पद्धत आहे. कोर्टाची ऑर्डर तुमच्याकडे आहे म्हणून कोर्टाचे सगळे नियम तुम्ही धाब्यावर बसवायचा प्रयत्न करताय. दुसरं, ज्याही वेळेस तुम्ही पजेशन घेत असता त्यावेळेस सोसायटीला, त्या सोसायटीमधल्या कार्यकारिणीला किंवा सोसायटीच्या कमिटीला तुम्हाला इंटिमेट करावं लागतं की आम्ही ह्या ह्या दिवशी पजेशनला येणार आहे, तर त्यांना एक बाय पोस्ट एक लेटर द्यावं लागतं. ते लेटरही त्यांच्याकडे कुठेही गेलेले नाही. तिसरी गोष्ट, कोर्ट कमिशनर किंवा त्याबरोबर असणारी एजन्सी, दुसरा कोर्ट कमिशनर नसूनही जो दुसरा जो कोण स्वतःला वकील बोलत होता, जो तुम्ही रेकॉर्डिंगमध्ये बघितलाय, काळ्या कोर्टमध्ये जो वकील आलेला आहे तो स्वतःला वकील बोलतोय. जर वकीलच अशा पद्धतीने खंडण्या, अशा पद्धतीने पजेशन घेण्यासाठी हातात हातोडे, हातात चिनी घेऊन जर प्रयत्न करायला लागले तर वकिली पेशाला किती मोठा काळिंबा असेल. आज कोर्ट कमिशनरला काय सांगितलं जातं किंवा त्या कोर्टाने दिलेल्या ऑर्डरमध्ये कुठेही असं लिहिलेलं नव्हतं की फोर्सफुली पजेशन घ्या, कुठेही असं लिहिलं नव्हतं की तुम्ही त्याचा घराचा दरवाजा तोडा, दरवाजाचं सगळं नुकसान करा आणि त्या नुकसान करून तुम्ही त्याच्याबरोबर दादागिरी करून, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल की ह्यांनी किती प्रकारची, कारण मी स्वतः डोळ्यांनी बघत होतो, हे स्वतः रेकॉर्डिंग आमच्या काही माणसांमार्फत झालेलं आहे आणि हे किती चुकीच्या पद्धतीने झालेलं आहे. त्याबरोबर त्यापेक्षा एक धक्कादायक बातमी मला तिथे कळली. श्री अमोल पवार यांनी मला सांगितलं की कोर्ट कमिशनर हा ह्या कोर्ट कमिशनर असताना हा मोठा लाचखोर आहे. यांनी मागच्या अठ्ठावीस तारखेला पजेशन घ्यायच्या वेळेस त्यांच्याकडनं खूप मोठ्या अमाऊंट घेतली होती, म्हणून त्यावेळेस त्यांनी पजेशन घेतलं नव्हतं व ह्यावेळेस पण त्यांनी तशीच काहीतरी मोठ्या अमाऊंटची ऑफर केली होती. अमोल पवार हे देऊ शकले नाही, म्हणून त्याचा इगो हार्ट झाला आणि इगो हार्ट झाल्यामुळे त्यांना पजेशन घेण्यामध्ये एवढा इंटरेस्ट होता, कारण पजेशन घेतल्यानंतर त्यांचा जो बसवराज बँक मॅनेजर होता त्याच्याबरोबर अजून एक बँकेत जो आला होता, त्याचं मला नाव नाही माहिती, जो त्यावेळेस पजेशनला होता, त्याच्याबरोबर हा जो कोर्ट कमिशनर आहे, हा कोर्ट कमिशनर ह्या तिघांचंही ह्या I C I C I बँकेमध्ये तिघ तिघेही मिळून जेही पजेशन होतं त्या पजेशनमध्ये फ्लॅट विकायची सेटिंग ह्यांची असते. म्हणजे ते पजेशन घ्यायचं, त्या पजेशनचा आज त्या फ्लॅटची किंमत पंचेचाळीस लाख रुपये आहे, पंचवीस लाखामध्ये लोनचं सेटलमेंट करायचं आणि वरचे सगळे पैसे हे तिघे मिळून खातात. असे गरिबांना हे फसवत आहेत. हे किती चांगलं आहे आणि किती वाईट आहे आणि ह्या अशा गोष्टी कुठे कुठे होत आहेत. त्यांच्याकडनंच मला एक गोष्ट कळली की हा जो कोर्ट कमिशनर आहे, ह्या कोर्ट कमिशनरला सगळ्याच ऑर्डर त्या कोर्टातना I C I C आयच्या ॲज ए कोर्ट कमिशनर म्हणून ह्यालाच होत आहेत. मी आजपर्यंत जेवढं कोर्टामध्ये काम बघितलं त्याच्यामध्ये एक ऑर्डर जर त्याला I C I सीची झाली तर दुसऱ्याला कोर्ट कमिशनरला दुसरी ऑर्डर होते, तिसऱ्याला तिसरी ऑर्डर होते, चौथ्याला चौथी ऑर्डर होते. ह्या बाबतीतही इन्क्वायरी व्हावी. मी कोर्टावरती कुठेही डाऊट नाही देत आहे, पण ज्या पद्धतीचं काम चालू आहे त्याच्यामध्ये असं कुठेतरी होतंय का की सगळ्याच ऑर्डर त्याला I C I सीच्या मिळत आहेत आणि त्या सगळ्या ऑर्डरमध्ये हा ॲज ए एजन्सी म्हणून पण काम बघतोय आणि ॲज ए कोर्ट कमिशनर म्हणून पण काम बघतोय. कोर्ट कमिशनर हा स्वतःची एजन्सी लावून काम करू शकत नाही, हा एक कायद्याचा नियम आहे. जो कोर्ट कमिशनर असतो त्याची स्वतःची एजन्सी असू नये. जर आज हे जर काही होत असेल तर हे खूप चुकीचं होतंय. मी I C I C I बँकेला पण प्रश्न विचारतोय की तुम्ही अशाच प्रकारे आजपर्यंत सगळ्यांचे पजेशन घेतले का आणि ह्याच्यानंतर पण अशाच प्रकारे तुम्ही पजेशन घेणार आहात का? म्हणजे गरीब जनतेला कायद्याचं नॉलेज नसल्यामुळे तुम्ही त्याचा एवढा गैरफायदा उचलताय. हा जो गैरफायदा उचलताय ह्याच्यामध्ये खरंच कालच्या केसमध्ये मला कळलं की किती चुकीच्या पद्धतीने किती चुकीच्या पद्धतीने तुम्ही काम करताय. साडेपाचला साडेपाचला तुम्ही त्या सोसायटीमध्ये एंट्री करून गेलेला आहेत. संध्याकाळी साडेपाचला तुमच्या रजिस्टरमध्ये हे जे कोर्ट कमिशनर आलेले आहेत, जर सहा वाजेपर्यंत प-, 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 परमिशन आहे तर हे साडेपाचला काय करायला आले होते? म्हणजे ह्यांना एवढा कॉन्फिडन्स होता की आम्ही ह्याचं घर तोडू, घर तोडून ह्याच्या प-, घरामध्ये प-, प्रवेश करू. ह्या सगळ्या प्रकारची कामं किती चुकीची चालली आहेत. आमचा महाराष्ट्र हा बिहार झालेला नाहीये. बिहारमध्ये पण अशा पद्धतीची कधी झालेली होती कामं. आज महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीची कामं चालू आहेत, I C I C वाले ज्या पद्धतीने आमच्या गरीब जनतेला जे लोन घेत आहेत ते, अ, आरोपी नाहीत, जे लोन घेत आहेत ते पापी नाही आहेत. ज्या पद्धतीने तुम्ही त्यांच्यावरती जी का जी, अ, सिच्युएशन आणली आहे, ज्या पद्धतीने तुम्ही त्याच्यावरती चुकीच्या पद्धतीने सीझिंग करायचा किंवा ताबा घ्यायचा प्रयत्न करताय, हे खरंच चांगलं आहे का? मी आमच्या मुख्यमंत्र्यांना, आमच्या दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना आव्हान करतो की ह्या केसमध्ये कायद्यात राहून जर I C I C ने आणि जर कोर्ट कमिशनरनी खरंच काम केलं असेल तर त्यांना तुम्ही त्यांची पाठ थोपटा की खरंच तुम्ही खूप चांगलं काम केलंय. पण जर तुम्ही काम केलं नसेल कायद्यात राहून तर तुम्ही मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री म्हणून तुम्हाला मी एक छोटीशी विनंती करतो की ह्या कंप्लेंट केसची, ह्या प्रकारच्या अशा होणाऱ्या सगळ्या केसची तुम्ही इन्क्वायरी करावी. ह्याच्यामध्ये कोणाचा काय इंटरेस्ट आहे, ह्यात जर त्यांना प्रॉपर्टी मिळाल्यावरती काय होतं, ह्या सगळ्या गोष्टी चेक करून घ्याव्या. आणि ह्यामध्ये अमोल पवारसारखे कितीतरी अडकलेली लोक आहेत त्यांना तुमच्यामार्फत मदत करावी, ही मी आणि भारतीय लोक आधार याच्यामार्फत एक आपल्याला विनंती करतोय. आणि एक महाराष्ट्राचा नागरिक म्हणून तुम्ही ही विनंती मान्य कराल आणि ह्या आमच्या सर्व भारतीय लोक आधारच्या मार्फत लोनमध्ये अडकलेली जेवढीही लोक आहेत त्यांना तुम्ही मदत कराल, ही माझी छोटीशी आपल्याला विनंती आहे. हेच एवढंच बोलून मी माझे मी माझी ही जी कालची गोष्ट होती ती थांबवतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.